Good evening friends. Thane महानगरपालिकाची नवीन जाहिरात आलेली मित्रांनो. तर एकूण तब्बल सतराशे त्र्याहत्तर जागासाठी जाहिरात आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सर्व डिटेल्स बघणार आहे. किती एकूण जागा आहे, कोणत्या कोणत्या पदासाठी किती जागा आहे, सॅलरी काय असणार आहे, फीस किती आहे, फॉर्म भरण्याची शेवटची तारीख काय आहे. आणि मित्रांनो, ही सरळ भरती आहे मित्रांनो, तर गोल्डन चान्स तुम्हाला एकच एक्झाम होणार आहे, तर चान्स मिस करू नका. तर स्टार्ट करूया व्हिडिओ. बघा, ठाणे महानगरपालिका म्हणजेच म्युन्सिपल कॉर्पोरेशन अंतर्गत ही भरती मित्रांनो, सरळसेवा भरती आहे. गट क आणि ड पदासाठी भरती आहे मित्रांनो. बघू शकता कोणते कोणते पद आहे याच्यामध्ये. जाहिरातीमध्ये पदे ही प्रशासकीय सेवा, लेखा सेवा, तांत्रिक सेवा, अग्निशमन सेवा, शिक्षण सेवा, सार्वजनिक आरोग्य सेवा, वैद्यकीय सेवा, निमवैद्यकीय सेवा इत्यादी सेवेमधील आहेत. भरती प्रक्रियेतील तुलनात्मक स्पर्धा होण्यास होण्यासाठी पुरेसा उमेदवार असणे आवश्यक आहे. त्यामुळे सदर निवेदनाद्वारे कळवण्यात येते की जाहिरातीनुसार गट क आणि गट ड मधील एकूण सतराशे त्र्याहत्तर पदाकरता अर्ज करण्याचा कालावधी बावीस आठ दोन हजार पंचवीस ते दोन नऊ दोन हजार पंचवीस पर्यंत आहे. बघा मित्रांनो, बावीस ऑगस्टपासून फॉर्म भरायला सुरुवात होत आहे आणि नऊ सप्टेंबर सॉरी दोन सप्टेंबर शेवटची तारीख आहे. तर लवकरात लवकर फॉर्म भरू शकता तुम्ही. आणि बघू शकता इथं कोणते कोणते वॅकन्सी बघा इथं दिलेले, पदाचं नाव, वेतन श्रेणी, स्केल आणि तुमचे किती जागा आहे एकूण या पदाला. तर बघू शकता कोणते कोणते पद आहे इथं. सहाय्यक परवाना निरीक्षक बघू शकता तुम्ही, सॅलरी बघा, दोन वॅकन्सी आहे. इथे सॅलरी दिलेलं बघा मित्रांनो आणि स्केल पण दिलेलं आहे दिलेलं आहे किती आहे कोणत्या पदासाठी. लिपिक टंकलेखक बघू बघू शकता तुम्ही, त्रेपन्न जागा आहे. लिपिक लेखासाठी बत्तीस जागा आहे. कनिष्ठ अभियंता, कनिष्ठ अभियंता यांत्रिकी आणि नागरिकी बघू शकता तुम्ही, चोवीस आणि सोळा जागा आहे. कनिष्ठ अभियंता एक विद्युतसाठी चार जागा आहे. कनिष्ठ अभियंता दोन त्रेसष्ट जागा आहे. प्रदूषण निरीक्षकसाठी एक जागा आहे. सहाय्यक अग्निशमन केंद्र अधिकारी तेरा जागा आहे मित्रांनो. चालक यंत्रचालकसाठी दोनशे सात जागा आहे, भरपूर जागा आहे. ड्रायव्हर पदासाठी, फायरमन पदासाठी बघा तीनशे एक्याऐंशी जागा आहे, भरपूर जागा आहे. वाचा उपचार तज्ज्ञासाठी बघा एक जागा आहे. मानवोपचारसाठी एक जागा आहे. परिचारकासाठी एक तीन जागा आहे. शिक विशेष शिक्षकसाठी पाच जागा आहे. स्वच्छता निरीक्षकासाठी बघा पाच जागा आहे मित्रांनो. ज्यांचं स सॅनिटरी इन्स्पेक्टर डिप्लोमा झालेले आहे त्यांच्यासाठी एक सुवर्ण संधी मित्रांनो, पाच जागा आहे ठाणे महानगरपालिकेअंतर्गत. पुढची पोस्ट बघा, डायटिशियन्स दोन जागा आहे. बायोमेडिकल्स इंजिनियर फिजिओथेरपी दोन जागा आहे. साय सायस्टिक बघू शकता तीन जागा आहे. पब्लिक हेल्थ नर्स चार जागा आहे. वैद्यकीय समाजसेवक सहा जागा आहे. क्षकिरण म्हणजे एक्सरे टेक्निशियन आठ जागा आहे एकूण. नर्सच्या बघा चारशे सत्तावन्न जागा आहे, भरपूर जागा आहे मित्रांनो.
मिडवाईफ आणि परिचारिकासाठी बघा चारशे सत्तावन्न जागा आहे. मेमोग्राफी टेक्निशियनसाठी दोन जागा आहे. एंडोस्कोपी टेक्निशियनसाठी दोन जागा आहे. ऑडिओमेट्रीसाठी बघा एक जागा आहे. क्लिनिकल सायकोलॉजिस्ट दोन जागा आहे. सी टी स्कॅनसाठी एक जागा आहे. अल्ट्रा सोनोग्राफीसाठी बघा सी टी स्कॅनसाठी दोन जागा आहे. ई सी जी टेक्निशियनसाठी एकोणीस जागा आहे. Blood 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 bank technician सुपरवायझरसाठी चार जागा आहे. ब्लड बँक टेक्निशियनसाठी दहा जागा आहे. स्पीच थेरपिस्ट दोन जागा आहे. चाइल्ड्स एक जागा आहे. ई सी जी टेक्निशियनसाठी एक जागा आहे. इथं बघू शकता मित्रांनो तुम्ही किती जागा आहे. लायब्ररीयन असिस्टंटसाठी पण जागा आहे मित्रांनो, इथं बघू शकता तुम्ही एक जागा आहे. आर्टिस्टसाठी एक जागा आहे. सहाय्यक ग्रंथपालसाठी एक जागा आहे. सहाय्यक कक्ष क्षकिरणसाठी आठ जागा आहे. मल्टीपर्पज वर्करसाठी बहुउद्देशीय बघा कामगारसाठी तेहतीस जागा आहे. सहाय्यक प्रयोगशाळा तंत्रसाठी तीन जागा आहे. मेडिकल रेकॉर्डसाठी तीन जागा आहे. प्रसाविकासाठी एकशे सतरा जागा आहे. ज्युनियर टेक्निशियनसाठी साठ जागा आहे. वॉर्डबॉय बघू शकता तुम्ही, वॉर्डबॉयसाठी सदतीस जागा आहे. दवाखाना आयासाठी अठ्ठेचाळीस जागा आहे. लॅबोरेटरी अटेंडन्ससाठी दोन जागा आहे. पोस्टमार्टमसाठी चार जागा आहे. बघू शकता मित्रांनो, इथं साईडला तुम्हाला सॅलरी आणि स्केल आणि किती एकूण जागा आहे. आणि बघा मित्रांनो, एकूण टोटल सतराशे त्र्याहत्तर जागा आहे मित्रांनो. भरपूर जागा आहे, सगळ्या म्हणजे वेगवेगळ्या पोस्टसाठी जागा आहे मित्रांनो. तर भरपूर याच्यामध्ये पोस्ट आहेत. तर तुम्ही बघू शकता अर्ज सादर करण्याचा कालावधी बारा ऑगस्ट दोन हजार चोवीस सॉरी दोन हजार पंचवीस ते दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. ऑनलाईन पद्धतीने फॉर्म भरायचा आहे मित्रांनो, ऑफलाईन नाही आहे. ऑनलाईन पद्धतीने फॉर्म भरायचा आहे तुम्हाला. काही जर इश्यू येत असेल तुम्ही या साईटवरती व्हिजिट पण करू शकता. परीक्षेची वेळापत्रक मित्रांनो आणि जे परीक्षा शुल्क बघा, ओपनवाल्यासाठी एक हजार आहे आणि इतर मागासवर्गासाठी नऊशे फीस आहे. मित्रांनो, ही परीक्षा जी आहे सतराशे त्र्याहत्तर जागासाठी बघा, कारण की ही जी एक्झाम होईल शक्यतो मला वाटतं मित्रांनो नोव्हेंबर डिसेंबरच्या आतमध्ये होऊ शकते, नाहीतर जानेवारी फेब्रुवारीच्या आसपास होऊ शकते निवडणूक झाल्यानंतर, नाहीतर मग नोव्हेंबर डिसेंबरला एंडिंगला होईल, कारण की लवकर हे जॉईनिंग पण होईल, कारण की सरळसेवा भरती मित्रांनो आणि टी सी एस मार्फत ही एक्झाम घेतली जाणार आहे, एम पी एस सी मार्फत नाही मित्रांनो. ठाणे महानगरपालिका अंतर्गत जी भरती आहे तर एकच एकच एक्झाम होणार आहे मित्रांनो. तर मन लावून अभ्यास करा, वेगवेगळ्या पदासाठी भरपूर जागा आहे, बघू शकता तुम्ही पूर्ण. आणि मित्रांनो बघा अजूनही पूर्ण ॲड आलेले नाही आहे, जोपर्यंत पुढच्या व्हिडिओमध्ये आपण सर्व डिटेल्स बघणार मित्रांनो, म्हणजे कोणत्या पदासाठी काय रिक्वायरमेंट असणार आहे, काय एज्युकेशन क्रायटेरिया ते दिलेले नाही आहे. तर पूर्ण ज्यावेळेस ॲड ॲड येईल त्यावेळेस आपण ते सविस्तर बघूया मित्रांनो. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका. Thank you, bye friends.